नमस्कार मित्रांनो, मी विकास, पुन्हा स्वागत आहे आपलं ओढ नात्यांची आपल्या यूट्यूब चॅनलच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आणि मित्रांनो, आहोत आपण कोकणामध्ये. कोकणाच्या श्री गणरायाच्या दर्शनासाठी आपण आलो आहे कोकणामध्ये गावी. आणि आता आपण होतो काल गुहागरला सासूरवाडीमध्ये आणि आज चाललो आहे गुहागरच्या नजदीकच असलेल्या शृंगारतळीमध्ये. या गावामध्ये मोठ्या ताई राहतात आणि ताईंच्या घरचाही गणपतीचं आपल्याला दर्शन घ्यायचं आहे. तर चला, आपली सोबत बाईक आहे बाबांची, अमिता आहे सोबत आणि चाललो शृंगारतळीच्या ताईंच्या गणपतीला दर्शन घ्यायला. आता मित्रांनो, आपण आहोत शृंगारतळी, गुहागरतील एक फेमस नावाजलेलं मार्केट शृंगारतळी या ठिकाणी आलो आहेत. आपल्याला बाप्पांसाठी मोदक घ्यायचे आहेत, प्रसाद घ्यायचा आहे आणि हार घ्यायचा आहे. त्यानंतर आपण पुढे जाणार आहोत दर्शनासाठी. आणि पाठी आपल्या कोकणातली लाल परी. फायनली मित्रांनो, पोहोचतो आपण समिता ताईंच्या घरापर्यंत. अशी घे ना. फायनल मित्रांनो, आता पोहोचलो आपण समिता ताईंच्या शृंगारतळीमध्ये आणि आता जवळच त्यांची वाडी आहे. चला, वाडीत जाऊया आपण आता. खूप छान वाटतं मित्रांनो, ते निसर्ग खूप ऑसम आहे, एकदम एक नंबर आहे. पाहू शकता तिथं भा भाताची लावणी झाली आहे. आणि भाताचे जे काय बोलतात त्याला, पीक, भाताचं पीक खूप सुंदर निघालेलं आहे. एकदम ऑसम वाटतं मित्रांनो. आता बस समोर ताईंचं घर आहे. आता आलो इथे साईडला गाडी लावूया, पार्क करूया आणि मग ताईकडे जाऊया. आता आपण समिता ताईंच्या घरी
चांगलं तिकडे.
आणि वर्षा ताईसोबतच आलेल्या. ताई, कशा तुम्ही?
बस मस्त.
छान.
प्रवास कसा झाला?
एकदम भारी, एक नंबर. घरी पोचलोय तर हातपाय धुवू, जरा फ्रेश होऊ आणि आपल्या बापाचं दर्शन घेऊ.
गेली. Very good. एवढी.
आता पोहोचलो ताईंच्या घरी आणि आपल्या लाडक्या बापांचं दर्शन घेऊया. या वर्षीची श्री गणरायाची मूर्ती पाहूया. मागच्या वर्षी आपण पाहिली श्रीकृष्णाची मूर्ती होती आणि या वर्षीची मूर्ती पाहूया.
तर मित्रांनो, शृंग शृंगारतळीतल्या मोठ्या ताईंच्या घरातला बाप्पांचं आज आपण दर्शन घेतलं, तर खूप छान वाटलं मित्रांनो. स्पेशली शृंगारतळी म्हणजे ज्या ताई राहतात त्यांच्या घराच्या आजूबाजूचा निसर्ग प- परिसरही खूप सुंदर आहे. उद्या गौरींचं आगम आगमन होणार आहे आणि ज्येष्ठ गौरीच्या आगमनासाठी उद्या सायंकाळी तीन ते चारचा वेळ असणार आहे. तर त्यावेळेसही आपण नक्की येऊया आणि गौरींचं दर्शन घेऊया. आजचा हा व्लॉग मित्रांनो इथपर्यंत होता. आपल्याला व्लॉग आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब करून ठेवा. आपल्या बॅक टू बॅक आपले या ठिकाणी सिरीज येणार आहेत बाप्पाच्या दर्शन. मित्रांनो, आपण कोकणातील बाप्पांच्या दर्शनाची आपण सिरीज करतोय. बॅक टू बॅक आपले व्लॉग येणार आहेत. व्हिडिओ पाहिला नसेल तर नक्की आवर्जून पहा. आपल्या चॅनलमध्ये बाप्पाच्या व्हिडिओचे बरेच दर्शन आहेत आपल्याला मिळेल आणि कोकणातील सौंदर्य जे जगात कुठेच मिळत नाही ते आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळणार आहे मित्रांनो. उद्या ज्येष्ठ गौरींचं आगमन होणार आहे आणि गौरींच्या दर्शनासाठी आपण दर्शन करून या ठिकाणी आपण निघालोय पुन्हा आम्ही त्याच्या पप्पांच्या घरी म्हणजे आपल्या सासूरवाडीमध्ये आणि पुन्हा निघालो सासूर.
आता दुसऱ्या बाप्पाच्या दर्शन ससूर.